News eighteen crime times.
मानवी उत्क्रांती होत असताना मानवाने परमेश्वराने घालून दिलेला सृष्टीचक्राचा नियम मोडीत काढून आपल्या भौतिक सुखासाठी सिमेंटची जंगले उभी करण्यासाठी जैवविविधतेतील मूलभूत घटक म्हणजे जंगलातील वृक्षतोड मोठ्या प्रमाणात केली. तसं बघितलं तर लाकूड म्हणजे मानवी उत्क्रांतीमधील मोठं योगदान. मानवाने आपल्या स्वार्थापोटी जंगल तोड करून निसर्ग चक्राचं एक चाक जणू काही अपंग केलं. काळाच्या ओघांमध्ये मानवाने जंगल नष्ट करून तो निसर्ग चक्रावर घाला घालू लागला. भरमसाठ जंगल तोड करू लागला. याचा परिणाम वन्य प्राण्यांवर होऊ लागला. वन्य प्राण्यांसाठी जेवढी अभयारण्य उभारायला हवी होती तेवढी उभी राहिली नाहीत, म्हणून वन्य प्राणी देखील मानवी वस्तीमध्ये शिरकाव करू लागली. हल्लीचं एक उदाहरण म्हणजे मुक्काम पोस्ट, तालुका कराड, जिल्हा सातारा येथील रहिवासी विपुल कुराडे यांच्या घराच्या भोवती भक्ष्य शोधण्यासाठी एक बिबट्या आढळून आला. मानवाने हे निसर्गाचं गणित व्यवस्थित पाळलं नाही तर खूप मोठी वजाबाकी झाल्याशिवाय राहणार नाही. झाडे लावा झाडे जगवा ही मोहीम देखील फक्त आणि फक्त फोटो सेशनसाठीच मर्यादित राहिली तर काही फक्त कागदावरच. आलेला शासकीय निधी बोकाळलेला भ्रष्टाचाराचा बकासूर खाऊन टाकतो. अजून देखील वेळ गेलेली नाही. आपण देखील निसर्गाचं काही देणं लागतो या उद्देशाने एक मनुष्य एक वृक्ष ही संकल्पना राबवली तरी देखील या गोष्टी नक्कीच थांबतील. एक दक्ष संपादक या नात्याने वन विभागाच्या अधिकाऱ्यांना आमच्या चॅनलच्या माध्यमातून विनंती आहे की वन्यजीव संरक्षण कायद्याअंतर्गत काही नियम व अटींचे त्यांनी नक्कीच पालन केले पाहिजे, परंतु सामान्य नागरिकांचे जीवन देखील तितकेच महत्त्वाचे आहे. वन अधिकाऱ्यांनी जातीने लक्ष घालून याच्यावर काय उपाययोजना करता येतील म्हणजे जेणेकरून वन्य प्राणी नागरी वस्तीमध्ये येणार नाहीत याची दक्षता घ्यावी. व्हिडिओ जर्नालिस्ट विलास नलवडे सहित मुख्य संपादक Uttam Desai, news eighteen crime times, Karad.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.